Shivar Nagari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माळेगाव यात्रा या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील जातीवंत गोवंश म्हणून जे ओळखले जाते देवणी, त्या प्रवर्गामध्ये मादी या जातीचा जो वळू आहे तो प्रथम आलेला आहे. आणि तो विशेष म्हणजे असा प्रथम आलेला आहे की चॅम्पियनमध्ये चॅम्पियन ठरलेला आहे. त्या संदर्भात आपण जे मालक आहेत त्या संदर्भात आपल्याला जाणून घ्यायचे त्यांच्या संदर्भात की पूर्ण याचं नियोजन कसं केलेलं आहे, याला चारा कसा दिला जातो, काय नाही, आणि हा चॅम्पियन ठरलेला आहे. तर आपलं नाव काय?
जमीर रज्जाक पटेल.
जमीर रजाक पटेल.
पटेल.
अच्छा, गाव?
नेत्रगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
अच्छा, तुमचा संपर्क क्रमांक?
8698977249.
86 98 97 72 50.
98 97 72 49.
ठीक आहे. मग ही जे याचं नाव काय? राजा.
राजा नाव आहे.
राजा. तर राजाला तुम्ही स्वतः घरी म्हणजे घरी जन्मलेला आहे का विकत आणलं होतं ह्याच्या?
हो. ह्याला ती माई संगीत विकत आणला होता.
म्हणजे आईसोबत आलेला आहे. आईला केवढ्याला आणला होता विकत?
दोन्हीला बी आणलं होतं 60,000ला.
60,000 रुपयाला.
हा.
कुठून घेतली ती खरेदी, कुठे केली ती?
ते देवणी.
देवणी. अच्छा, म्हणजे जे स्थानिकचं वाहन आहे देवणी, बरोबर, त्या ठिकाणून खरेदी केलं होतं.
हा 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 हा.
बरं, काय सांगाल की आज तुम्हाला राजानं कितीचं बक्षीस दिलेलं आहे?
त्याला 71,000 रुपये.
71,000चं. मग काय सांगाल की या माध्यमातून शेतकऱ्याला की एखादं पशुपालन जर आपण पालन केलं तर ते काय देऊ शकतंय शेतकऱ्यांना?
हा. शेती ह्यांना ह्याच्या आता हे बीडला गाईवर सोडतात ह्याला, ह्याचं हे बी होऊ शकतंय.
हां,
हा, बीड फायदा होता शेतीसाठी फायदा आहे ह्याचा.
शेतकऱ्यासाठी काय फायदा, म्हणजे जेणेकरून आज शेतीपूरक उद्योग केला तर फायदा होईल का?
हा, फायदा होता ह्याचा.
अच्छा, शेती
पहिला आम्ही असं बैल ठेवत होतो त्याला.
बैल असले बैल ठेवत होता?
हा, असले बैल ठेवतो होतो, असे गोऱ्यांचा होत आणतो.
हां हां
मागून काय थोडं भीती वाटायली मारायचं करायचं, त्याच्यामुळे आता हे एक्स्ट्रा ठेवलो आणि दुसऱ्या शेतीला दुसरे बैल.
हां. बरं, घरी काही आहेत का नाही ते आणखी बैल आहेत?
हा, बैल आहेत. हा हा
शेतीसोबत जोडधंदा.
बरं बरं, आता आज तुम्हाला 71,000 रुपये राजाने दिलेले आहेत, तर शेतकऱ्याला खरंच शेतीपूरक उद्योग म्हणून पशुपालनाकडे वळलं पाहिजे असं वाटते?
हा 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 हा, होय होय की वळलं पाहिजे.
हा, वळलं पाहिजे, कारण देशी वंश आहे त्याच्यामुळं वाचलं पाहिजे, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे, बरोबर आहे?
हा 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 हा. ह्याला ह्याच्या ह्याचं ह्या गाय ह्यांच्या जातीचा दुधामध्ये दुनिया चांगलं दूध राहतं यांचं, ह्या गाय जातीचं.
हां हां.
हा,
बरं, ही मला एक ह्याच्यातून माध्यमातून विचारायचं की देवणी गाय एका वेतामध्ये दूध किती देते?
5-6 लिटर देते. हा, सकाळी 4-5, संध्याकाळी 4-5.
सकाळी? हां, म्हणजे जातीवंत, जातीवंत जे आहे ते, आणि प्लस चांगला जर जन्माला आला तर वळू आला तर कितीपर्यंत जाईल?
चांगली जाती म्हणतात. हा हा. ते 2 लाख 2.5 लाख असं की.
आता बरं, ह्या तुमच्या राजाची किंमत काय?
ह्याची 5 लाख आहे.
5 लाख.
हा,
बरं, याचं राजाचं काय नियोजन कसं घरी त्याला चारा पाण्याचं?
त्याला त्याला दोन टाइम चंदी देत आहो.
चंदी, दूध, आताही दूध आहे त्याला?
दूध पाहिजे आहो, अंडी पाहिजे आहो. हा, अजून पाहिजे दूध.
ओ, यासाठी.
मस्टीला दूध पाहिजे. हा, दूध पाहिजे.
बरं, तुम्हाला एक ह्या माध्यमातून विचारायचं की शेळीचं दूध चांगलं का म्हशीचं चांगलं?
हा शेळीचं गरम असते जरा.
अच्छा.
त्याच्यामध्ये जास्त जरा गरमपणा असते त्याच्यामध्ये.
अच्छा, पण फायदा होईल का नाही शेळीचं का?
हां, नाही, चांगलं असतं ते बी.
हां.
त्याच्यामध्ये परत आम्ही तिचं नाही का असं शेळीचं 12 वनस्पती खाल्लेलं असतं, त्याच्यामुळे जरा जनावरांमध्ये लई गरमी येते आहे, त्याच्यामुळे ते पाहिजे ना.
हां. मग हां.
आम्ही शेळ्या बी येतो, पण ते म्हशीचं पाहिजे म्हणजे.
हां. पण म्हशीचा मला या माध्यमातून तुम्हाला सांगायचं की म्हशीचं दूध पाजवलं तर लठ्ठपणा, मट्ट होणं, मतिमंद होणं हे चान्सेस आहेत.
हां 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 आहेत आहेत.
कारण तुमच्या राजा जे चंचलपणा पाहिजे ते येणार आहेत, बरोबर आहे?
हां हां, हो हो,
मग ते फायदा ते सोडून तुम्ही तोट्याकडे का चालला हे म्हणायचं मला.
ते बरोबर आहे. पण ते शेळीचं आम्ही अजून केव्हा पाजवलीच नाही आम्ही.
असं.
त्याच्यानं काय मारा बिरा येते, असं गरमीला येते, राग त्याच्यामध्ये, म्हणजे बोकडासारखं करतात का त्या प्रकारचे बनतात म्हणून ते पाहिजे ना.
हां. हो. असं आहे का?
हां,
अंडे कसं आहे खुराक अंड्याचा ह्याला?
ते दुधामध्ये घालायला पाहिजे त्यामध्ये.
कसं पर डे देतो का, म्हणजे प्रति दिवशी देतो का आठ केव्हा?
नाही, कवा कवा द्यायचं, सारखं दिलं ना ते गरमी.
बरं, महिन्याला का असं नियोजन?
नाही नाही, 2-3 दिवसाला, 2-3 दिवसाला द्यायचं.
हे त्याचंच आहे का?
हां, ह्याच आहे.
अच्छा. बरं, एक घरी किती आहेत जनावर म्हटले?
15-16 येतं म्हशी येतं.
हां.
हां, बैल चाऱ्याचं नियोजन हेच गोळी वैरण.
चाऱ्याचं नियोजन? हां.
त्याच्यावर.
या हे हातात घ्या, तुमच्या हातात घ्या. बघा, तुम्ही या माध्यमातून पाहू शकता की 71,000 रुपयाचं बक्षीस आज राजांना दिलेलं आहे. 60,000 रुपयाला याची आई आणली होती म्हणून विकत, आणि त्या राजाच्या आईसुद्धा चॅम्पियन ठरली होती का?
हो, आई पण प्रथम आली होती ती आई.
आली आली होती का?
हां, प्रथम.
बघा, नांदेड जिल्ह्यातील जी सर्वात मोठी यात्रा म्हणजे दक्षिण भारतातील म्हणून ओळखली जाते, त्या माळेगाव यात्रेमध्ये आज राजांना यांना चॅम्पियन बनवलेलं आहे. एक स्मृतिचिन्ह आणि विशेष म्हणजे चॅम्पियनमधला चॅम्पियन म्हणून आज त्यांना बक्षीस दिलेलं आहे 71,000 रुपये. बरं, चाराचं नियोजन कसं आहे? 16 जनावर आहेत.
ते आहे आपलं काय.
राजाला मोकळं सोडतो का घरी बांधूनच?
नाही नाही, घरी घरी बांधून सकाळी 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 रनिंग करता ह्याचे.
ह्याला पाय मोकळे का, म्हणजे व्यायाम थोडा? रनिंग करता का?
हां, सकाळी सकाळी नेऊन सनी ह्याला वॉकिंग करून सनी आणून सनी मग एक 2 दिवसाला, 1-2 दिवसाला धुतो ह्याला.
हां. हां. अच्छा.
हां,
दुसरा खुराक काही आणखी?
दुसरा खरं ते आपलं हरभऱ्याचं नाही झालं आपलं गव्हाचं, हे समजा मिक्स.
हां. बरं, ह्याची आई आता आई आहे का नाही ह्याची?
आहे आहे.
आईनं काय दिलेलं आहे आता घरी?
आता ह्या गोरं दिल्या, बळंकी दिल्या तिने ह्या बार.
अच्छा, गोरच आहे का आणखी ओळू?
हां हां, गोर. हां, गोर.
म्हणजे हे वयाच्या 2 वर्ष वय गटातील ह्याच्यामध्ये चॅम्पियन ठरलेला, म्हणजे 2 दाती आहे ना राजा?
हा, दोन.
अच्छा, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.